डिजिटल पेमेंटमुळे आर्थिक समावेश कसा सुधारतो? डिजिटल पेमेंट ग्रामीण समुदायांना रोखीशिवाय व्यवहार करण्यास मदत करते. UPI तुम्हाला पैसे पाठवण्याची आणि प्राप्त करण्याची, बिले भरण्याची आणि आर्थिक सेवांमध्ये प्रवेश करण्याची परवानगी देते. हे व्यवहार खर्च कमी करते आणि लोकांना बचत खाती, कर्ज आणि गुंतवणुकीशी जोडते. सरकारी लाभ डिजिटल ॲप्सशी जोडलेल्या बँक खात्यांमध्ये थेट जमा केले जाऊ शकतात. उदाहरण, मच्छीमाराला त्याची पकड विकल्यानंतर UPI द्वारे पेमेंट मिळते. तो त्याची शिल्लक तपासतो आणि त्याच्या खर्चाचे नियोजन सहज करतो. भविष्यासाठी बचत: ग्रामीण कुटुंबांसाठी साधे अर्थसंकल्प. नियमितपणे पैशांची बचत करणे, अगदी कमी प्रमाणात, आणीबाणीच्या किंवा हंगामी बदलांच्या वेळी मदत करते. बजेटमुळे कुटुंबांना खर्चाचे नियोजन करण्यात आणि बचतीसाठी पैसे बाजूला ठेवण्यात मदत होते. उदाहरण, शेतकरी बियाणे आणि खते खरेदी करण्यासाठी त्याच्या उत्पन्नाचा काही भाग वाचवतो.